क्लिक करायचं काम आहे ना.
सचिन, रोल करे.
हो सर, हो सर.
सर, आज बैठक झाली, पण बैठकीत गोंधळही झाला. नेमकं काय, आता पुढं कसं प्लॅनिंग ठरलं?
नाही, बैठकीत काही गोंधळ नाही झाला. बेसिकली आजची मीटिंगमध्ये गणेश मंडळाचे प्रतिनिधीसोबत काही इथे पुणे शहराचे सिनियर सिटीजन्स, काही असे पर्यावरणवादी असे लोक होते. त्यांचा असा मुद्दा होता की आपण थोडासा हे सगळे जे गणेश उत्सव साजरा करत असताना आपल्याला पर्यावरणाच्या बाबतीत थोडंसं काळजी घ्यायला पाहिजे किंवा साऊंड सिस्टम जे आहे ते थोडासं नियमानुसार व्हायला पाहिजे. पण इशू कसा आहे की आजची मीटिंग केवळ आणि केवळ गणेश मंडळाच्या लोकांसाठी होती, पण त्या मीटिंग हॉलमध्ये काही लोक आले, आम्ही ज्यांना इन्व्हाइट केला नव्हता. पण ठीक आहे, काही इशू नाही आहे. गणेश मंडळाचे काही प्रतिनिधी असं नाराज झाले की त्यांना का बोलावला किंवा ते का बोलतायत. पण माझं असं मत आहे की आम्हाला एकमेकांना ऐकून घ्यायला पाहिजे. इतका जास्त काही मनावर घेण्याचं काही कारण नाही. शेवटी हे सगळे पुण्याचे नागरिक आहे आणि गणेश मंडळाचे प्रतिनिधीशिवाय जर पुणेकर कोणी जर कोणी असं प्रबुद्ध नागरिक असतील किंवा सिनियर व्यक्ती असतील, त्यांचं काही मत असेल तर काही हरकत नाही आपल्याला घ्यायला. पण शेवटी मीटिंगचा जो डेकोरम आहे त्या हिशोबाने आज त्यांची उपस्थिती अनावश्यक होती बेसिकली.
सर, आता तुम्ही नियोजन कशा प्रकारचं केले? काही सूचनांचं अंमलबजावणी पुढच्या काळात होणार आहे का, त्यांनी जे काही मागण्या केल्या?
बघा, आपल्याला खूप माहिती आहे की आपला हा उत्सव काही नवीन नाही आहे. म्हणजे जवळपास 130 वर्ष पूर्वीचं जास्त ट्रेडिशन आहे आणि बेसिकली पुण्यात सर्वात आधी हे सुरू झालं आहे फेस्टिवल. प्रत्येक वर्षी मी कलेक्टर असताना सुद्धा असे बरेच मीटिंग्स मी अटेंड केलं आहे, मला माहिती आहे. आणि मी जेव्हा रिकॉल करतो तर मला वाटतं की 5 वर्ष पूर्वी जे जी जे जी विषय माझ्यासमोर आले होते तेच विषय आज पण आले आहे, असं काही नवीन नाही आहे. म्हणून मी सांगितलं की मागील 3-4 वर्षात जे काही लोकांची मागणी आहे, की जो काही रिक्वेस्ट आहे ते आम्ही तपासू एकदा पुन्हा की लोकांचं काय काय म्हणणं असते. हे खूप सिम्पल आहे विषय. म्हणजे खूप चांगल्या प्रकारे स्वच्छतागृह, वैद्यकीय सुविधा पुरवणे, रोड खड्डेमुक्त पाहिजे, ट्रॅफिक मॅनेजमेंट पाहिजे, किंवा काही लोकांचं असं मत आहे की काही काही ठराविक ठिकाणी जे आहे महापालिका किंवा पोलीसवाले जास्त लक्ष देतात, त्यांना सर्व ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे. हे सगळे विषय आहे. आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचे आहे की सिंगल विंडो सिस्टमवर थोडा लोकांची नाराजी आहे की आम्हाला खूप वेळ लागते वेगवेगळ्या प्रकारचे परमिशन घ्यायला. तर मला वाटतं की हे सगळे विषय बेसिकली हे प्रशासकीय गतिमानताचा विषय आहे. जर आम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन केला, रिव्ह्यू घेतला आणि दररोजी काय काय आमच्या लोकांचं काम सुरू आहे, तर मला वाटतं की आपल्याकडे वेळ आहे, एक महिन्याची वेळ आहे, तर गणपतीच्या दृष्टीने रोज काय काय तयारी झाली आणि रोज काय काम झालं त्याचा आढावा मी माझ्या लेवलवर घेणार आहे. फक्त केवळ मीटिंग घेऊन नाही, तर लोकांची सूचना काय होती ते सगळे सूचना आम्ही नोंद केलेली आहे आणि त्या हिशोबाने आम्ही काम करू.
तुम्ही अजून म्हणलात की प्रबोधनाच्या माध्यम प्रबोधन करावं एका विषयाचं, तर कुठला विषय तुम्ही देणार आहात पुणेकरांना?
नाही, माझं काय मत आहे की हा गणपतीचा जो उत्सव आहे गणेश मंडळाच्या मार्फत मेनली साजरा केला जातो, पण त्यांच्यामार्फत काही संदेश लोकांना द्यायचा आहे. मी एवढे म्हणतो की आता पुण्याला खूप सारे प्रॉब्लेम आहे. सर्वात अधिक ट्रॅफिकचा इश्यू आहे किंवा आपल्याकडे पाणी पुरवठ्याचा इश्यू आहे, आरोग्याचा इश्यू आहे. पण मला काय वाटते की स्वच्छता हा इतका एक इझी प्रॉब्लेम आहे, म्हणजे खूप मोठा पण इझी प्रॉब्लेम आहे. त्याच्यामध्ये जर लोकांनी संकल्प केला, निर्धार घेतला तर आम्ही करू शकतो. तर सगळे इथे गणपती मंडळचे प्रतिनिधी आणि मी रिक्वेस्ट केली की तुम्ही तुमचा जो काही बॅनर आहे, पोस्टर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही हे लावा आणि लोकांना थोडासा तुम्ही सेन्सिटाईज करा आणि त्यासाठी आम्ही थोडासा त्यांना सहकार्य पण करणार आहोत. त्यांना काय काय पाहिजे आम्ही उपलब्ध करू. एवढेच आहे.
आणि दारू विक्रीवर जे काही बंधनं असतात,
नाही, दारू विक्रीचा शेवटी निर्णय महापालिका आयुक्तकडे नाही हा विषय, जिल्हाधिकारी यांचा हा अधिकार आहे.
विनंती करा.
पण हां, जिल्हाधिकारी यांना आम्ही सांगू, गरजप्रमाणे आम्ही करू शकतो. शेवटी कसं आहे की हा मतलब जिल्हाधिकारीकडे विशेष अधिकार आहे की लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने ते करू शकतात. आणि मला वाटते की ज्या दिवशी मेन कार्यक्रम असते त्या दिवशी नक्कीच करायला पाहिजे. काय
सर, तुम्ही आता म्हणालात की 20 ऑगस्टपर्यंत भिडे पूल आम्ही सुरू करू. तर दोन मुख्य मार्गांना जोडणारा आहे तो. मात्र आम्ही जेव्हा पाहिलं तर तिकडे सुशोभीकरणाचं बरंचसं सामान पडलेलं आहे आणि जसा आधी होता भिडे पूल तशा अवस्थेत आता नाही आहे. तर खरंच शक्य आहे? आणि जर सुशोभीकरण हे पूर्ण नाही झालं तर ते जे सामान आहे ते तसंच्या तसं राहणार, तर सगळ्या सामानाची जबाबदारी कशी असेल, कुठल्या प्रकारे असेल? आणि जर काही अपघात म्हणजे शक्यता आहे अपघात होण्याची, नाही असं नाही, तर या सगळ्याची जबाबदारी कोण घेईल?
नाही, सुशोभीकरणाच्या बाबतीत मागच्या मेट्रोच्या मीटिंगमध्ये सुद्धा हा विषय आम्ही मांडला होता आणि मेट्रोचे जे आपले CEO आहे हार्डीकर साहेब, त्यांनी पण याच्यामध्ये आम्हाला सब दिली की आम्ही थोडासं काम तिथे करणार आहोत. आणि उलट महापालिकातर्फे पण बरेच नियोजन सुरू आहे. त्याच्या बाबतीत मी आढावा घेणार आहे की 20पर्यंत कसे पूर्ण करतात. आता मी सर्वांसमोर बोललो की हे 20पर्यंत पूर्ण होईल तर नक्कीच माझी जबाबदारी आता वाढली आणि आम्ही जाऊन रोज पाहू. दुसरं असं आहे की शहरांमध्ये कुठे कुठे प्रॉब्लेम आहे, रोज मी नवीन नवीन शोध घेऊन मी स्वतः जातो आणि तुमचं म्हणण्याप्रमाणे तिथे पण जाऊया आणि बघू काय प्रॉब्लेम आहे आणि करू.
सर,
खड्डामुक्तसाठी तुम्ही एक नवीन ॲप आणणार आहात, ते कधीपर्यंत येईल?
हां, खड्डा नाही, तो ॲप तयार झाला आहे. मला हे लॉन्च करायचं, आपल्यासोबतच लॉन्च करायचं, म्हणजे काही लॉन्च नाही, फक्त मला माहिती द्यायचं आहे. आणि आपले जेवढे पत्रकार आहेत तिथे PMCमध्ये काम करणारे, तुमच्यासमोर हे मला वाटतं 1-2 दिवसात पुढच्या वीकमध्ये करायचं. हा खूप सिम्पल ॲप आहे, तुम्ही त्याच्यामध्ये अँड्रॉइडवर करू शकता, पण अजून थोडासा आयफोनवर आलेला नाही आहे, ते 1-2 दिवसात येईल. त्या टाईमचा बेसिकली आमचं नियोजन चालू आहे. माझ्या असं मत आहे की 48 आवर्सचा पिरियड आम्ही फिक्स करणार आहोत, 48 आवर्सचा. पण समजा की एकच दिवशी 1000 आले तर थोडासा टाईम वाढू शकते. <laughs>
बऱ्याचशा पथकांनी आपल्याकडं परवानगीसाठी अर्ज केले होते. क्रीडा विभागाने ते नाकारलेले आहे. ते परवानगी देण्याच्या अगोदर काही मंडळांनी सनस ग्राउंडवरती ताबा मारलेला आहे. तर आपले अधिकारी आपण पाठवणार होतो, कुठं काय झालं?
नाही, अधिकारी गेले होते त्या ठिकाणी. बेसिकली सूचना अशी आहे की तिथे नियमाचं उल्लंघन नक्कीच झालेलं आहे असं मला म्हणता येणार नाही, पण तिथे असं सांगण्यात आलं की हा जो क्रीडा आहे, जो ग्राउंड आहे, त्याचं काही नुकसान होणार नाही, तसा एक आम्ही त्यांच्याकडून घेतो आहे. बेसिकली कसं आहे की ढोल पथकांच्या सरावासाठी आम्हाला एम्युनिटी स्पेस किंवा कुठेही आम्ही देऊ शकतो, पण त्यांचा आग्रह ते एकच ठिकाणीसाठी काय आहे मला पण कळत नाही. मुद्दा असा आहे की जो इतका चांगल्या प्रकारे आम्ही मालमत्ता तयार केलेला आहे, त्याचं नुकसान होऊ नये, त्या दृष्टीने आम्ही बघू.
निर्बंधमुक्त नेमकी काय टर्मिनॉलॉजी?
नाही, निर्बंधमुक्तचा डेफिनेशन कठीण आहे, मी आता सांगितलं आपल्याला. <laughs> बेसिकली कसं आहे की हे स्वतःहून काहीतरी लोकांनी हे केलेलं आहे प्रचारित हा शब्द. निर्बंधमुक्त तर काहीच होऊ शकत नाही. म्हणजे बेसिकली तुम्हाला तुम्ही जाऊ द्या गणपतीच्या फेस्टिवल जाऊ द्या, निर्बंधमुक्त जीवन आम्ही म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना की Rousseau had said one thing, man is born free but everywhere he is in chains. तर हे निर्बंधमुक्त जीवन शक्यच नाही आम्हाला, तर निर्बंधमुक्त साजरा कसा करता येईल?
मग आता या निर्बंधमुक्तच्या नावाखाली
नाही, निर्बंधमुक्त बेसिकली एक म्हणजे थोडासा उत्साहामध्ये काहीतरी म्हणजे सांगितलं गेलं असा एक शब्द आहे.
सर, हे राज्य सरकारने जे काही फंड जाहीर केला आहे त्याच्या संदर्भात काही सूचना आल्या आहेत का?
नाही, हे थोडंसं हे लोकांमध्ये काहीतरी माहितीचा अभाव आहे. शासनाने नक्कीच केलेला असेल, पण तो महापालिकेसाठी काही तरतूद आमच्याकडे तर अजून आलेला नाही आहे.
हे राज्य उत्सव म्हणणार नेमकं काय कळत नाही अजून. 500 कोटी देणार, कोणी म्हणते 100 कोटी देणार.
नाही, राज्य उत्सवाचा मिनिंग असा आहे की हा एक प्रकारचा बेसिकली एक्नॉलेजमेंट आहे की एक फार एक ऑफिशियल फेस्टिवल झाला. तो याचं मिनिंग आहे ना, त्याच्यामध्ये राज्य उत्सव आहे याचा अर्थ एवढेच नाही की पैसे शासन किती खर्च करतायत, शासनाने त्याला मान्यता दिली आणि त्याला एक ऑफिशियल फेस्टिवल म्हणून जाहीर केला, हा एक मोठा विषय आहे.
पहिले शनिवारवाडा म्हणून महोत्सव होता गणपतीच्याच काळात, मी कलमाडींच्या काळातला विषय, त्याला पालिका स्पॉन्सर करायचं, तसं काही वेगळं
नाही. आता करू आपण. कल्चरल आपला जो कल्चर डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे खूप सारे इश्यूज आहे, पण ते मी नंतर नक्कीच याच्यावर नियोजन करणार.
तर ते दारूबंदीच्या संदर्भाने तुम्ही एक मत मांडलं, थोडी थोडी पिया करो, तर काय म्हणायचं तुम्ही?
त्याचं मिनिंग असं आहे की दारूबंदी असताना सुद्धा लोक दारू पितात. ॲक्च्युली प्रॉब्लेम हाच आहे. तर थोडासा जोपर्यंत तुम्ही स्वतःला काही हे करत नाही इन्स्पायर, तोपर्यंत कुठलाही कायदा 100% सक्सेस होत नाही. म्हणजे हाच म्हणा थोडासा गमतीचा भाग म्हणून, इतका आहे, याच्यामध्ये काहीच नाही.
सर, मिरवणुकीला जो वेळ लागतो हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याच्यावरती तुमचा काही वेगळा प्लॅन आहे का सर?
काय कशाचे?
मिरवणूक जी विसर्जन मिरवणूक, त्याला खूप वेळ लागतो, तर त्याच्या बाबतीत काही
नाही, ते बेसिकली आपल्याला रावले साहेब सांगू शकतील, कारण शेवटी कसं आहे, मिरवणूकला स्पीड देण्यासाठी पोलीस डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट थोडासा त्याच्यावर चांगलं नियोजन करू शकतं, महापालिका त्याच्यामध्ये कॉपरेट करेल. त्याचा एक एक्झॅक्ट प्लॅनिंग आता माझ्याकडे नाही आहे, मी याचा अभ्यास करणार आहे.
Rawale sir,
You want to add something?
Sir, याच्यामध्ये मी ॲड करेल की आपल्या सर्वांनी जे मुद्दे उपस्थित केले होते त्या मुद्द्यांची मी नोटिंग घेतलेली आहे. मिरवणूक लवकरात लवकर कशी संपेल, <clears throat> सगळ्यांना चांगल्या प्रकारे कसा चान्स मिळेल त्याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू, त्याच्यासाठी नियोजन करू आणि ते नियोजन सक्सेसफुल होईल याच्यासाठी पूर्ण त्या दिवशी जो बंदोबस्त असेल त्यांना ब्रीफिंग असेल, त्याच्यानंतर मग वेगळ्या वेगळ्या ठिकाणी काही काही जणांनी मुद्दे टाकलेले आहेत की काही काही रस्त्यांवर बंदोबस्त नव्हता, तर ते पण आम्ही त्याचं पण नियोजन करू. अशा प्रकारे एक पूर्ण कंप्लीट एक प्लॅन बनवल्यानंतर मग तो कशा प्रकारे एक्झिक्यूट करायचा त्या प्रकारे आम्ही बघूया.
सर, होतं काय, मिरवणूक आम्ही दरवर्षी कव्हर करतो ना, मग पोलीस अक्षरशः गर्दी असते, त्यामुळे अनेकदा पोलिसांना इच्छा नसताना बघायची भूमिका घ्यावी लागते, let it go. याच्यामध्ये होतं काय, शेवटी सामाजिक प्रेशर असतं, सगळी मंडळं उत्साही, बाकी मग मिरवणूक त्यात लांबच जाते, गॅप पडत जातो दोन दोन मंडळ. म्हणजे काही मंडळं 5-5 10-10 पथकं ठेवतात, ढोल पथकं काय आणखीन लेझिम पथकं, त्याच्यामुळे त्यांची लांबी खूप वाढत जाते. म्हणजे मानाच्याच गणपतीला तेवढा स्पेस मिळतो, बाकीच्या मंडळाला ते संधीच मिळत नाही. त्याच्यासाठी काहीतरी एक बंधनं ठेवणार की नाही, की इतकी पथकं असो इतकी नसो.
ठीक आहे, तुमचा पॉईंट मी नोंद करून घेतो आणि जेव्हा बैठक असेल तेव्हा मग याच्यावर चर्चा करू आपण.
ठीक आहे, thank you.
Thank you sir, thank you.